आज आपण कुकरमध्ये मोकळा आणि सळसळीत असा मसाले भात कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी मी इथं 3 वाट्या तांदूळ घेतले. आपली रेग्युलरची मीडियम साईजची वाटी, त्याने 3 वाट्या तांदूळ घेतले. हा बारीक तांदूळ आहे. जर तुम्हाला मसाले भातासाठी बासमती तांदूळ वापरायचा असेल तरी देखील चालेल. त्यानंतर हा तांदूळ 2 ते 3 वेळा अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुताना देखील तांदूळ जास्त चोळायचा नाही, फक्त हलक्या हाताने गोल फिरवत याच्यामधलं पाणी स्वच्छ होईपर्यंत तांदूळ धुवून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा पाणी घालून अर्धा तास हा तांदूळ झाकून ठेवूया. अर्धा तास भिजवल्यामुळे देखील भात अगदी मोकळा सळसळीत तयार होईल. त्यानंतर 2 कांदे, गाजर, वाटाण्याच्या शेंगा, आलं, मिरची, वांगी, टोमॅटो आणि एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. जर तुम्ही विकतचा मसाला वापरत असाल तर हा मसाला नक्की वापरून बघा. अर्ध्या तासानंतर तांदूळ देखील व्यवस्थित भिजलाय. भाज्या कट करून घेतल्या. एव्हरेस्टच्या मसाल्यामध्ये खड्या मसाल्यांचा भरपूर असा वापर केलेला आहे. त्याचबरोबर मसाले देखील अगदी जास्त पावडर केलेले नसतात, त्यामुळे या मसाल्याची चव चांगली आहे. नक्की वापरून बघा. तमालपत्री, थोडंसं जिरं आणि हिरवी वेलची घेतली. त्यानंतर आलं, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतली. गाजर, टोमॅटो, वाटाणे, कांदा, लिंबू आणि मिरच्या, वांगी देखील कट करून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. मसाले भात किंवा मग तुम्ही याला पुलाव म्हटलं तरी देखील चालेल. तांदळामधलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. भातामध्ये गरमच पाण्याचा वापर करायचा आहे, त्यामुळे पाणी देखील थोडं गरम करून घेतलं. आता कुकरमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर याच्यामध्ये जिरं, तमालपत्री आणि हिरवी वेलची घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये बारीक करून घेतलेलं आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून पुन्हा एकदा थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मिरची घालायची आहे, कांदा घालायचा आहे. कांदा आणि मिरची देखील थोडा वेळ परतून घ्यायची आहे. कांदा परतण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं मीठ घालून हा कांदा परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा मीठ घातलं आणि हा कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा गुलाबी झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. त्यामध्ये वाटाणे, गाजर, टोमॅटो घालून जास्त वेळ परतायचं नाही, कारण आपण हा भात कुकरमध्ये बनवत असल्यामुळे भाज्या जास्त शिजू नयेत यासाठी अगदी थोड्याशाच परतून याच्यामध्ये वांगी घालायचे आहेत, मसाला घालायचा आहे. फक्त खालीवर करून याच्यामध्ये नितळून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. तांदूळ देखील जास्त वेळ परतायचा नाही. जर जास्त वेळ आपण मसाल्यांमध्ये तांदूळ परतला तर तांदूळ मोडेल आणि भात चिकट तयार होईल. त्यामुळे फक्त मसाले व्यवस्थित तांदळामध्ये मिक्स होतील एवढंच हा तांदूळ मिक्स करायचा आहे आणि लगेचच याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता 3 वाट्या तांदळासाठी कुकरमध्ये फक्त 5 वाटी पाणी वापरायचं. डबल पाणी न वापरता दीडपट पाणी वापरायचं, म्हणजे भात अगदी मोकळा तयार होईल.
त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा लिंबू पिळायचा आहे. लिंबू घातल्यामुळे पण भात मोकळा आणि चवीला छान होतो. 1 चमचा मीठ घालायचं आहे. सुरुवातीला अर्धा चमचा आणि आता 1 चमचा, 1.5 चमचा मीठ अगदी व्यवस्थित होईल. थोडंसं तूप घालायचं आहे. बऱ्याच वेळेला आपण पाणी घातल्याबरोबर लगेचच टोपण घालून याला 3 शिट्ट्या करून घेतो. तसं न करता चांगला उकळी आल्यानंतरच याला टोपण घालायचं आहे. जर आपण लगेचच टोपण घातलं तर सगळ्या भाज्या तळामध्ये जाऊन बसतात आणि भात एकदमच चिकट तयार होतो. त्यामुळे चांगली उकळी आल्यानंतरच टोपण घालून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या करून कुकरची वाफ गेल्यानंतर लगेचच टोपण काढायचं आहे. दिसत असेल तुम्हाला सगळ्या भाज्या वरचेवर आहेत, अजिबात तळामध्ये गेलेल्या नाहीत. भात लगेचच मोकळा करून घ्यायचा आहे. कुकर जास्त वेळ तसाच ठेवला तरी देखील भात चिकट होईल वाफेने, त्यामुळे लगेचच टोपण काढून व्यवस्थित असा भात मोकळा करून घ्यायचा आहे. तयार झाला आपला कुकरमध्ये मसाले भात किंवा मग पुलाव. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी खायला घेताना थोडासा तळलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची आहे.